नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की CP मुंबईची लेखी परीक्षा पुन्हा एकदा पुढे ढकललेली आहे. ज्या काही संभाव्य तारखा होत्या त्या तारखानुसार लेखी परीक्षा होणार नाही आहे, तर त्या लेखी परीक्षांची तारीख जी नवीन आलेली आहे अपडेट, त्यानुसार 11 जानेवारी आणि 12 जानेवारी या रोजी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानुसार CP मुंबईचा जो काही मेरिट लागणार आहे, जे काही फायनल मेरिट असेल ते जास्त लागण्याची जास्त शक्यता आहे. याचं कारण असं की CP मुंबईच्या मुलांना जवळपास नाही म्हटलं तरी 6 महिने तरी कालावधी मिळालेला आहे लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी. आता यामध्ये असे 2 मुद्दे आहेत की त्या 2 मुद्द्यांमुळे तुमचं मेरिट CP मुंबईचं हे जास्त लागू शकतं. त्यातला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे 6 महिन्याचा जो कालावधी मिळालेला आहे मुलांना तो भरपूर मिळालेला आहे. या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची तयारी नव्हती, अर्धी तयारी होती, त्यांचीसुद्धा त्यांनी परफेक्ट अशी तयारी करून रिव्हिजन करून व्यवस्थित काही मुलं तयार झालेले आहेत. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जे विद्यार्थी मागील 2, 2.5, 3 वर्षापासून अभ्यास करतायत त्यांना ही परीक्षा पुढे ढकलल्यामुळे अजून अभ्यास करावा लागत आहे आणि मग ते त्यांना असं थोडंसं थोड्या प्रमाणात का होईना ते एक खूप वेळ अजून अभ्यास करावा लागत असल्यामुळे त्यांना असं थोडं बोर व्हायला लागलं आहे म्हणा, किंवा ते तेच तेच वाचून त्यांना कंटाळा यायला लागला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांचं अभ्यासाकडेचं लक्ष थोडंसं कमी होतं आहे किंवा मग ते इग्नोर करतात, तेच वाचून झालं आहे आता परत काय वाचायचं. या गोष्टींमुळे थोडासा इफेक्ट पडतो त्यांच्या अभ्यासावरती. तर ते सुद्धा खूप वेळ जास्त मिळाल्यामुळे त्यांचं देखील थोडंसं नुकसान होतं आहे, कारण तेच तेच वाचून त्यांनासुद्धा कंटाळा आलेला आहे. पण दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर जे नवीन मुलं आहेत, जे 1 वर्षापासून तयारी करतात, ते या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन ते बऱ्यापैकी तयार झालेले आहेत आणि यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आलेले आहेत. या दोन्ही गोष्टींचा विचार करता CP मुंबईचं जे पेपर जो आहे तो कसाही असला, कितीही कठीण असला तरी मेरिट हे जास्त लागेल, कारण मुलांची तयारी तेवढी त्या प्रमाणात झालेली आहे. तर या 2 गोष्टींमुळे CP मुंबईचं मेरिट जास्त लागू शकतं. आता पेपर कसा येईल त्यावरती डिपेंड करतं की मेरिट कसं लागेल. पण जर मागच्या वर्षीसारखाच पेपर आला तर किमान तुम्हाला कमीत कमी 80 मार्क घेणं गरजेचं आहे. तुम्हाला CP मुंबईला जर सिलेक्ट व्हायचं असेल आणि तुम्हाला ग्राउंडला जर 43 मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन नक्की होऊ शकतं. या प्रमाणातच मेरिट लागण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.